ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळ संचालित डे केअर सेंटर इंग्रजी माध्यमाचा कला महोत्सव बुधवारी 20 डिसेंबरला संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून Nashik महानगरपालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी BT Patil, Nashik चे नामांकित बांधकाम व्यावसायिक हर्षल आणि स्नेहा हनुमंते, नेहरू युवा कला केंद्र भारत सरकार संलग्न सूर्य संस्था नटराज नृत्यकला विद्यालय या ठिकाणचे मनपा अंतर्गत नृत्य, कराटे, रायफल शूटिंगचे मोफत प्रशिक्षण देणारे प्रशांत जगदाळे, काजल जगदाळे, श्रावणी सोनवणे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी मंचावर संस्थेचे अध्यक्ष लजी उगावकर, संस्थेचे सचिव गोपाळ पाटील, सहसचिव ॲडव्होकेट डॉक्टर अंजली पाटील, संस्थेचे संचालक वसंतराव कुलकर्णी, अनिल भंडारी, अजय ब्रह्मेचा, छाया निखाडे, अधीक्षिका डॉक्टर मुग्धा सापटणेकर हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. त्यांच्यासोबत इंग्लिश विभागाच्या मुख्याध्यापिका विद्या आहिरे, उपमुख्याध्यापक राम जाचक, इंग्लिश प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका तनुजा कुलकर्णी, वेदश्री पाटील, मराठी माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती पाठक, उपमुख्याध्यापक कपूर मोरे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधुरी मरमट, उपमुख्याध्यापक राजेश भुसारे, कल्पना चव्हाण, आनंदवन बाल मंदिर विभागाचे मुख्याध्यापिका पूनम सोनवणे, उपमुख्याध्यापिका शीतल वेळीस, नांदुर्डीतील मुख्याध्यापिका सुतापा बोश आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या प्रसंगी या संस्थेचे संचालक वसंतराव कुलकर्णी यांचा ज्येष्ठ माजी स्वातंत्र्य सैनिक म्हणून सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्य अतिथींना आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षणासोबतच प्रगती करताना आपली संस्कृती जोपासत स्वतःमधील कलागुणांना सिद्ध करण्याचं महत्त्व सांगितलं.
सन्माननीय व्यासपीठ आणि गोपाळ पाटील सर आणि त्यांची टीम, सर्व ताई आणि दादा यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आज मला इथे बोलवून सन्मान दिला आणि डे केअर स्कूलची ताकद काय आहे ते मला आज समोर दिसतंय. साधारणतः 2 महिन्यापासून मी या स्कूलच्या संपर्कात आहे, पाटील सरांच्या संपर्कात आहे. पण त्यांचं जे कल्चर आहे स्कूलचं, म्हणजे तुमचं जे कल्चर आहे, सर्वप्रथम आपण सर आणि मॅडमच्या ऐवजी ताई आणि दादा म्हणतो, तर त्यातूनची आपुलकी मुलांनासुद्धा आणि बाकीच्या लोकांनासुद्धा, पालकांनासुद्धा दिसून येते. त्याबद्दल खरोखरी खूप सुज्ञ हे आहे. तर मी तुम्हाला सर्वांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की या शाळेतून पण असेच कोणी वैज्ञानिक तयार होतील आणि पुढे जाऊन आपल्या राष्ट्रासाठी मदत होईल त्यांची. त्याच्यानंतर या स्कूलला असलेलं पाठबळ, या स्कूलची जी ताकद आहे, तर एक 10-12 दिवसापूर्वी मी मीटिंगला आलो होतो स्कूलमध्ये एका, तर साधारणतः मला वाटतं 120 माजी विद्यार्थ्यांना कॉल केलेला होता आणि त्याच्यापैकी 97 माजी विद्यार्थी हजर होते स्वयंसेवक म्हणून. तर जेव्हा स्कूलमधनं आपण 10वी पासआउट होतो, त्याच्यानंतर आपल्या कॉलेजच्या जीवनामध्ये जातो किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये, तर एका कॉलवर एवढे विद्यार्थी येणं ही विद्यार्थ्यांचं तर त्याच्यामध्ये आहेच, पण त्या स्कूलनी काय त्यांच्यावर संस्कार केलेले आहेत स्कूलमधल्या शिक्षकांनी आणि स्कूलचं काय कल्चर हे दाखवून देतो. जास्त वेळ घेत नाही मी, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
या शाळेने जो आज सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी माझ्या प्रशासकीय सेवेमध्ये भरपूर असे प्रोग्राम पाहिले, परंतु भारतीय संस्कृतीचं ज्याचं त्यांनी ईशस्तवन, स्वागत पद्य, त्याच्यानंतर जो काही छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला तो मी कुठेही संपूर्ण महाराष्ट्रात मी पहिल्यांदा पाहतोय.
संस्थेचे सचिव गोपाळ पाटील सरांनी देखील आपल्या भाषणामधून विद्यार्थी आणि पालकांना सामूहिक बांधिलकीचे, एकता, संस्कृती टिकवण्याबद्दल मार्गदर्शन केलं.
आपण आता आपला जो सांगितलं की आमचं संस्कार जे आहेत, ही इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करण्याचा मूळ उद्देशच असा आहे की आत्ताच्या ज्या इंग्रजी मीडियम स्कूल आहेत, मग त्या मिशनरी स्कूल असतील, कॉन्व्हेंट स्कूल असतील, या सगळ्यांच्या मध्ये एकदा इंग्रजी माध्यमात गेलं की आता आम्हाला बाकीचं काही घेणं नाही, आपण अंधानुकरण करत राहतो. मित्र, भाषा ही आली पाहिजे, ती बोलताही आली पाहिजे, लिहिताही आली पाहिजे, शिकलं त्याच्याबद्दल तुम्हाला त्याच्यामध्ये व्यक्तही होता आलं पाहिजे, परंतु आपले संस्कार जे आहेत ते आपल्यामध्ये कायम राहिले पाहिजे. आणि म्हणून ही आपण इंग्रजी माध्यमाची शाळा मुद्दाम सुरू केलेली आहे. मराठी माध्यमामध्ये तर साहेब आमच्याकडे म्हणजे तुम्ही वर्षभर जरी आमच्याकडे प्रमुख पाहुणे आला, तुम्ही थकून जाल, आम्ही थकणार नाही, एवढ्या ऍक्टिव्हिटी आमच्याकडे असतात. इथे बैलपोळा पण आपण शाळेत करतो. दिवाळीचे 5ही दिवस आमच्या मुलांना दररोजचा दिवसाचं वैशिष्ट्य आणि तो तिथे कार्यक्रम साजरा केला जातो. या क्षेत्रामध्ये आमच्या शाळेचे शिक्षक जे आहेत हे महाराष्ट्राचं नाही, Nashik जिल्ह्याचं नाही, महाराष्ट्र नाही, भारतीय टीमचं नेतृत्व त्यांनी केलं, कोच म्हणून केलं आणि भारताच्या मुलांना तो त्या ठिकाणी आपल्या शाळेचा डेकेअरचा Nashik चा तो त्या ठिकाणी घेऊन गेला. हा बहुमान पण आपल्याला मिळाला. या शाळेतली 4 मुलं नॅशनल टीम मध्ये निवड झालेली होती आणि म्हणून असे एक ना अनेक कार्यक्रम इथे आहेत. ही शाळा सुरू करताना पहिला विद्यार्थी जो होता तो आमचा मुलगा होता.
आणि 6 वेडे अजून आम्हाला मिळते. ते वेडात म्हणा, ते वेड दवलेले 7, अशा 7 मुलांवर ही शाळा सुरू केलेली आहे. 4 बालवाडीला ना 3 पहिलीला. आज संख्या जी आहे ती 2400 विद्यार्थी या शाळेच्या प्रांगणात येतात. मराठी माध्यमाच्या शाळा सरांनी आता सांगितलं तसं की बंद पडतायत, तुकड्या बंद पडतायत आणि ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळाचा डेकेअरच्या ज्या आहेत त्या आमच्याकडे ओव्हरफ्लो आहे. आणि नुसतेच ज्यांच्याकडे पैसे नाहीत असे नाहीत, तर अनेक डॉक्टर आता मराठी माध्यमामध्ये ॲडमिशन घेतात. इंग्रजी माध्यमाचा तर विषयच नाही. आम्ही 10 वर्षापूर्वी सुरुवात केली आहे आणि सगळी मंडळी जी आहे त्यांनी आमच्यावर पूर्ण विश्वास टाकलेला आहे. मी परत एकदा तुम्हा सगळ्यांचं या नवीन जागेमध्ये आणि या वास्तूमध्ये नेहमीप्रमाणे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला पाहिजे आहे. देणार का?
या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती आणि भारतमाता यांच्या प्रतिमा पूजन, वृक्षपूजनानं करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी the Technovision India या संकल्पनेद्वारे चंद्रयान चंद्रावर पोहोचल्यानंतर तिथून दिसणारी पृथ्वीवरील 7 खंड आणि त्यातील आपला भारत देश आणि भारतातील विविध राज्यांमधील विविध परंपरा, संस्कृतींचं नृत्याद्वारे सादरीकरण केलं. आपल्या महाराष्ट्रातील राजे शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित पोवाडा नाट्यरूपानं नृत्यकलेद्वारे सादर करण्यात आला. संस्थेचे सचिव गोपाळ पाटील यांच्या हस्ते राम, लक्ष्मण, सीता यांच्या भूमिका केलेल्या विद्यार्थ्यांना मुकुट परिधान करून गौरवण्यात आलं. प्री प्रायमरी विभागातील विद्यार्थ्यांनी देखील विविध प्रांताचे वैशिष्ट्य नृत्यकलेद्वारे दाखवत सर्व प्रेक्षक वर्गाचे मन जिंकले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका तेहरीन शेख आणि अंजली देवपूरकर, प्री प्रायमरी विभागातील आरव सिंग, स्वरूप खैरनार, आर्या गुप्ता, रोही वाघुर्डे, रोबोटिक संवाद नियती भावसार आणि रुद्र जगताप या विद्यार्थ्यांनी केला. याकरिता त्यांना या शाळेतील शिक्षिका रेणुका वैद्य, सोनाली ढवळे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व विभागाचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.